नमस्कार मित्रांनो, आज 16 एप्रिल 2024. आज पावसासंदर्भात महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा वाढणार आहे, विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस हा महाराष्ट्रामध्ये थैमान घालत आहे. तर पूर्व विदर्भमध्ये कसा पाऊस राहणार आहे व मराठवाड्यामध्ये कोणत्या स्वरूपाचा, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या संदर्भामध्ये मोठा विजाच्या कडकडासह पावसाची शक्यता, त्या संदर्भात संपूर्ण आपण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्व विदर्भमध्ये चंद्रपूर, अमरावती, नागपूर, वाशिम, नांदेड, गोंदिया, रायपूर या भागामध्ये पावसाची शक्यता ही दिसत आहे. दिवसभर ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता ही दिसून राहिली आहे. तर मित्रांनो, समोर मराठवाडा या भागामध्ये पाऊस परिस्थितीची मागील 8 दिवसापासून ढगाळ वातावरण असून अवकाळी पावसाचा जोर कायम असून त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे त्यासंबंधी देखील आपण माहिती बघणार आहोत. पाहायला गेलं तर मित्रांनो, सातारा, सांगली, वैजापूर, सोलापूर या भागात देखील पावसाची शक्यता हे वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, या देखील पावसामध्ये या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा अधिक असून त्यामध्ये विजांच्या कडकडासह पाऊस पडणार आणि कुठंतरी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता ही वर्तवली जात आहे. इथं काही भागामध्ये काही ढगाळ वातावरण दिवसभरात सांगली, सातारा, लातूर, पुणे या भागात आणि मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या भागात देखील पावसाची शक्यता ही वर्तवली जात आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतमाल हा पिकांचे नुकसान न याची काळजी घ्यावी, जेणेकरून 21 तारखेपर्यंत पावसाचे वातावरण राहण्याची ही शक्यता आहे. धन्यवाद.